नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. मुकुंदनगर भागातील हिंदू मंदिरावर होणाऱ्या अतिक्रमणावर कारवाई आणि मंदिराचे जीर्णोद्धार व सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी कुणाल भंडारी यांनी निवेदनाद्वारे अहमदनगर महानगरपालिका आयुक्तांना केली आहे. त्यांनी आपल्या निवेदनात असं म्हटलं आहे की मुकुंदनगर भागातील इंडिया बेकरी समोर श्री पावनदत्त मंदिर हे जुने व पुरातन मंदिर असून या मंदिराच्या असलेल्या जागेच्या परिसरामध्ये अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आलेले असून या मंदिराची जागा हडपून या मंदिराच्या पावित्र्याला धोका निर्माण होत आहे. याबाबत तातडीने कारवाई करून संबंधित बांधकाम काढण्यात यावे व मुकुंदनगर भागातील शांतिधाम मंदिर हे सुद्धा पुरातन व जुने मंदिर असून या मंदिरामध्ये त्या भागातील मुस्लिम गुंडांकडून मंदिराच्या जागेत अतिक्रमण करणे तसेच ड्रेनेजचे पाणी सोडणे, कचरा आणून टाकणे, मांसाचे तुकडे टाकणे असे मंदिराच्या पावित्र्याला धोका निर्माण होऊन मंदिराच्या जागेवरती कब्जा करण्याच्या उद्देशाने व तेथील हिंदू बांधवांना हकलून लावण्याचे हे षडयंत्र आहे.
मुकुंदनगर भागातील शांतिधाम मंदिर व पावन दत्त मंदिर या मंदिरासंदर्भामध्ये मागे सुद्धा सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून गेल्या दोन वर्षात अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा त्या मंदिराच्या बाबतीमध्ये प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नाही. त्या ठिकाणी तीव्र प्रति प्रकारचे घाण असे तिथं म मैला मिश्रित पाणी त्या ठिकाणी सोडून त्या ठिकाणी कचरा आणून मांसाचे तुकडे त्या ठिकाणी फेकले जात आहेत. त्या शांतिधाम मंदिराच्या परिसरामध्ये टुकार टवार लोक गांजा पितात, त्या ठिकाणी महिला मुलींना घेऊन येतात व अनैतिक प्रकार करण्याचा त्या ठिकाणी ते प्रकार करत असून, तसेच जे काही दत्त मंदिर आहे या दत्त मंदिराच्या ठिकाणी अज्ञात इसमानं बांधकाम करून मंदिराच्या जागेमध्ये तो चार फूट घुसलेला आहे व हा जो कोणी इसम आहे तो त्या ठिकाणचा संबंधित नगरसेवकाचा पंटर आहे. आणि यामागे दोन हजार बावीस साली एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी फोटो सेशन करून मुस्लिम व हिंदू लोकांना एकत्र करून त्या ठिकाणी हिंदू मुसलमान अशी ट्रस्ट निर्माण करू आणि त्या ठिकाणी मंदिराचं जीर्णोद्धार करू, वॉल कंपाऊंड बांधू, त्या ठिकाणी पेविंग ब्लॉक करू टाकू आणि त्या मंदिराचं सुशोभीकरण करू असे मोठमोठ्या प्रकारच्या जाहिराती देऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं श्रेय लाटण्याचा प्रकार केला. पण गेल्या दोन वर्षात शहरामध्ये त्यांनी विकासाच्या अशी लाट आणत असताना त्या मंदिराकडे दुर्लक्ष केलं आणि शहरातला जो काही निधी आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी निधी देण्याचा प्र प्रयत्न केला पाहिजे होता, पण तसं काही घडलेलं नाही. या ठिकाणी आमदार असू, खासदार असू, हे त्यांच्या इव्हेंटमध्ये बिझी आहेत. त्यांना या ठिकाणी हिंदुत्वाच्या नावावरती मतं पाहिजे, पण हिंदूंचे असलेले जे काही खरे त्रास आहेत, हिंदूंचे जे काही समस्या आहे त्या ठिकाणी ते काही मिटवण्याचे प्रयत्न ते दिसत नाही. फक्त येऊन फोटो सेशन करायचं, हा हिंदुत्वाच्या नावावरती भगवे झेंडे घेऊन मिरवून हिंदुत्वावरती मतदान होत नसतं साहेब. लव जिहादसारखे, लँड जिहादसारखे हिंदू देवी देवस्थानचे जे काही प्रकार आहे, जो अतिक्रमण होत आहे त्याला रोका, त्याच वेळेस तुमच्या मागे हिंदू समाज उभा राहील. आणि या बाबतीत पालिका प्रशासनानं जर तातडीनं त्या ठिकाणी दखल घेतली नाही, पोलीस प्रशासनानं संबंधित त्या ठिकाणच्या टार्गेट लोकांवरती जर त्या ठिकाणच्या त्या अतिक्रमणधारकांवर जर कुठली कायदेशीर कारवाई केली नाही, समस्त हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या ठिकाणी जे सी बी व घेऊन त्या ठिकाणी जाऊन त्या प्रकारचं जे कोणी अतिक्रमण केलेलं आहे त्याचं घर पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या ठिकाणी जे काही परिस्थिती निर्माण होईल त्याला फक्त पालिका प्रशासन व पोलीस प्रशासन जबाबदार राहील.